मित्रांनो, आपल्या समोर आहेत पोसरीचे गणपत ड्रायव्हर. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगली गाडी पलवली, आपला राहुल भाई यांचा कॉकटेल आणि पोसरीकरांचा रायफल. काय सांगाल, कशी गती लागली गाडीला?
गती चांगली लागली. सुट्टीला आमची गाडी थोडी झोल मारलेली, झोल मारून सुद्धा आम्ही अंतरात गाडी मारली.
कुठेतरी मुंबई बिंजोरमध्ये ना तुमचा एक वेगळाच म्हणजे वैशिष्ट्य आहे. सुतावर आल्यानंतर तुमचा एक आवाज वाढतो आणि त्याच्यानंतर बैलांना अजून एक मोठी झेप भेटतोय.
बैलांना झेप भेटतं म्हणजे मला पण थोडा अंदाज येतो गाडी आता अंतरात होईल म्हणून, त्याच्यामुळे एक आवाज दिला का बैल वाढतातच सुतावर.
आज किती गाड्या झाल्या?
आज आपल्या 3 गाड्या झाल्या, तिन्ही गाड्या गुलालातच झाल्या.
तिन्ही गाड्या गुलालात राहिल्या. या बैलांचं वैशिष्ट्य काय सांगाल?
या बैलांचं वैशिष्ट्य बोललं तर याला गाडी असल्यावर अंगावर अजून गाडी खेचतो आणि पब्लिक मध्ये पण तेवढंच पळत.
आणि पब्लिक मध्ये कॉकटेल कसा पळाला?
आणि त्याच्या कॉकटेलचं तर काही टेन्शनच नाही, सुट्टी भेटली ना मग गाडी खाली ड्रायव्हरला आणायची आहे खाली.
बस चालेल, धन्यवाद. मित्रांनो, आज या उंबरवेलच्या मैदानामध्ये तुम्ही बघू शकता राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा कॉकटेल आणि उसाटणेकरांचा रायफल ही गाडी पळाली आणि गाडी गुलालात राहिलेली आहे. तर विचारूया, दादा नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज या गुलालाविषयी?
आज गुलाल हा खूप आनंदात झालेला आहे आमचा.
दादाने फोन केला होता, 2 दिवस बैल पाहिजे, त्याच्याबद्दल मी आभारी आहे दादाचा. विशाल पाटील कैलास. हा.
दादा, आज पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
पायऱ्याचं नियोजन हा दादांनीच केलेलं होतं.
राहुल दादांनीच केलेलं आहे.
हो, दादांनीच केलेलं.
कुठं ना कुठे आज कॉकटेलचा मला वाटतं हा तिसरा का चौथा गुलाल आहे आणि रायफल तर सतत गुलालामध्येच आहे.
हो, चौथा गुलाल आहे. हो हो, चांगली गाडी पळाली.
काय बोलाल, कशी गाडी पळाली आज? आणि गाडीवर ड्रायव्हर बोलून कोण होता आज?
गणपत ड्रायव्हर होता पोसरीचा.
कॉकटेलचा आज तुम्ही डावीला मला वाटतं पहिल्यांदा पळवला का?
नाही नाही, तो मेन खांदा त्याचा डावाच आहे पब्लिकला.
डावीला दुसऱ्यांदा पब्लिकला कुठेतरी डावीला पब्लिकला पण तो खूप चांगला पळाला आणि त्या दिवशी उजवीला पण चांगला पळाला.
हो हो, उजवीला बी चांगला.
कसं काय बघता आता, म्हणजे एक दोन्ही साईडने पळणारा, जी राहुल दादांची इच्छा होती की दोन्ही साईडने पळणारा बैल पाहिजे माझ्या धावणीला.
आमचा दादा कुठली बैल घेतो ती दोन्ही कडेनीच पळणारी घेतो, पब्लिकनीच पळणारी घेतो कुठली बैल.
आज इथं उंबरवेळेला येण्याचं नियोजन कसं काय झालं?
नियोजन हा रात्रीच केलेला आम्ही. दादा बोलता का बैल घेऊन जायचे, बोलो चालेल ठीक आहे. मग गौरवला सांगितलं, म्हणजे आमची पूर्ण RP ग्रुपची टीम आहे, शुभम झाला, गौरव झाला, बारक्या झाला, आमची पूर्ण टीम. आम्ही सकाळी ठरवलं का जायचं, मग जायचं, निघालो आम्ही तिकडनं.
आज शुभम पाटील नाही मैदानामध्ये
शुभम जरा एक कामासाठी म्हणून बाहेर गेलाय.
आणि राहुल दादांचा मला वाटतं उपवास चालू आहे आणि राहुल दादा आता केरळला आहेत ना,
हा नाही नाही दादा आहे, आम्ही 5 तारखेला निघू आता.
5 तारखेला जाणार आहेत, म्हणजे त्याच्यानंतर तुमचा उपवास संपणार आहे.
हो हो, उपास आपला 16 तारखेला.
गौरव, काय बोलशील, कशी गाडी पळाली आज?
काय ना, सुंदर गाडी पळाली, मनासारखी गाडी पळाली. कॉकटेल ठाम पब्लिकचा आहे, पब्लिकनं घासून निघतो तो, मथुर सारखाच निघतो घासून.
नक्कीच ना, कारण खालूनच गाडी ना मी खालून पण शूट केलेली आहे, खूप पुढे होती गाडी आणि पुढेच राहिली, तोच अंतर राहिला.
हा,
समोरच्या गाडीविषयी काय बोलाल, ती गाडी पण खूप चांगली होती.
काय ना, मैत्रीपूर्वक गाडी जमलेली, ते आलते विचारायला, मैत्रीपूर्वक गाडी झाली. संजय माझ्या वळखीचा आहे ड्रायव्हर त्यांचा, त्यांची जी गाडी झाली बोलू जमू, खिरलो आम्ही बारक्यात बारकी गाडी.
कुठेतरी या मैत्रीपूर्ण खेळामुळे आपल्या मुंबई बिंजोरचं नाव आता खूप चांगला होत चालले, काय बोलाल?
हो, काय ना, मैत्रीपूर्णच गाड्या झाल्या पाहिजेत. हे भांडणं बिंडणं करून कोणतं काही होत नाही पुढं. आम्ही मैत्रीपूर्णच गाड्या खेळतो, काय असेल तर मैत्रीपूर्णच बोलून घेतो पहिलेच. काय असेल
आता खूप मोठं मैदान आलेलं आहे 5 तारखेचा आणि भरपूर जणांच्या कमेंट आल्या की 16 तारखेला जो मैदान होणार आहे वरती तिथं मथुर असणार आहे का?
का माहीत नाही अजून, दादाने आम्हाला काय सांगितलं ना. दादा बोलतील न्यायचा तेव्हा आम्ही नेऊ बैल.
आणि 5 तारखेला आपल्या महोत्सव मैदान आहे तिथं नियोजन नाही झालं अजून.
ना तिथं पण काय नियोजन झालं नाही. दादा आणि शिवम करतील तेव्हाच आम्ही बैल आणू.
पण कुठेतरी जे प्रेक्षक आहेत ना मथुरला बघणारी, प्रेम करणारी, त्यांना प्रत्येक मैदानाला मथुर पाहिजे. काय बोलाल?
ना प्रत्येक मैदानात बैल कसा येऊ शकतो, पण बैलाला आराम पण पाहिजे तेवढा. सतत घाटावर जाऊन वरती खालती पण येतो, तो प्रवासामुळे जरा वीक होतो बैल, म्हणून जरा आम्ही आरामावर पळवतो बैल.
कुठेतरी ना मागं एक खिरकालीच्या मैदानामध्ये सत्कार ठेवला होता आणि मथुरची तब्येत थोडी खालावली होती. आता कशी आहे मथुरची तब्येत?
मथुरची तब्येत आता बरी आहे, थोडा ताप आलता बैलाला, आता बरी आहे तब्येत.
आणि काल जो नियोजन केला होता आपल्या जरीमरी आहे प्रसन्न, जे मानाची पालखी सर्वात मोठी निघाली, त्या पालखीमध्ये आमंत्रण होतं, काय बोलाल पालखीविषयी?
पालखीविषयी काय ना, पालखी दरवर्षी त्यांची मोठ्यानेच निघते, जोशाने निघते त्यांची पालखी. आम्ही पण खाली पाया पडायला जातो एकविरायला डायरेक्ट. यावर्षी काय बघू आता, पोरं बोलते तेव्हा आम्ही जाऊ. संकेत दादा आम्हाला फुल फोन करतो दादा बिदाला, आणि मोनिशने फोन केलता म्हणून आम्ही बैल घेऊन गेलतो. संकेत आणि मोनिशने फोन केलता, मग बैल आम्ही घेऊन गेलतो, आमंत्रण आलं तेव्हा.
गाडीवर बसलेले जाकी आपले गणपत ड्रायव्हर, त्यांच्याविषयी काय बोलाल?
ज्या की आमचे पहिल्यापासून संबंध आहेत, ते आमचे मथुर पहिलेच बसायचे, मथुरपासून आमच्या दुसऱ्या बैलावर पण बसतात. जाकीचा काय ना विषय, जाकी आमचा घरचाच आहे.
चालेल, धन्यवाद. खूप चांगला गोलाल घेतला आणि नेहमी गोलालत राहावा.
Thank you,
आपला कॉकटेल माझ्या चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि तुम्ही बघू शकता सर्व काही नवीन पिढी आता आपल्या या मुंबई बिंजोरला काहीतरी एक नवीन दिशा दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. काय बोलाल, कुठून आलेत
इथूनच शिकीरपाडा.
आणि आज कुठल्या बैलाला बघायला आलेत?
आम्ही आमचा स्वतःचा बैल आणलेला आहे.
स्वतःचा बैल आले का? कुठला बैल आले?
बजरंग.
आणि मुंबई बिंजोरची कुठली बैला आवडतात तुम्हाला?
मथुर.
मथुर आवडतोय.
नाही, सोन्या.
मथुर आणि सोन्या. मग काय बोलाल, फेऱ्याची चर्चा झालेली आहे, पळायला पाहिजे का फेरा?
प्यारा नाही, आता होईल की
26 जानेवारीला
6 जानेवारी होईल ना प्यारा.
फेरा होईल ना? चालेल. आणि आज मथुरच्या दावणीचा कॉकटेल पण आले मैदानामध्ये, तुम्हाला पाहायला भेटेल.
बघू ना आपण.
चालेल चालेल.